जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कबर छत्रपती नगरच्या खुलताबादमध्ये आणि दंगल मात्र राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये शे का होते, शे कोण घडवते आणि कशासाठी, असे प्रश्न पडल्या वाचून राहत नाहीत. राज्याच्या विधानसभेमध्ये ज्या चर्चा व्हायला पाहिजे, ज्याच्यावर विचार मंथन व्हायला पाहिजे, आज बोर्डाच्या परीक्षा चालू आहेत, पेपर फुटीची प्रकरणं समोर येत आहेत, शेतकरी कासावीस आहे, तरुणाईचे प्रश्न आ वासून उभे आहेत, सिंचनाच्या प्रश्नावर तर कोणी ब्र काढायलाही तयार नाही, शेतमालाला भाव नाही, तरुणाईला नोकऱ्या नाहीत आणि सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासनं त्याचं काय झालं याचा जाब विरोधी पक्षही विचारत नाहीत. तेव्हा राज्याच्या विधानसभेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडायला पाहिजे, त्या न घडता औरंगजेबाची कबर हा प्रश्न प्रामुख्याने चर्चेला जातो. पूर्वीचा औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती नगर, तिथून 25 किलोमीटर अंतरावर असलेली खुलताबादमध्ये औरंगजेबाची जी कबर आहे ती कबर खोदण्याचा, पाडण्याचा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी अल्टिमेटम दिलाय, इशारा दिलाय, बाबरीची पुनरावृत्ती करू असं त्यांनी सांगितलं. आणि त्या अनुषंगानं राज्याची उपराजधानी असलेल्या, मुख्यमंत्र्याचं स्वतःचं घर असलेल्या नागपुरामध्ये दंगल होती आणि लुटालूट होती, तोडफोड होती, वाहनं जाळली जातात आणि भयंकर अशी आगडोंब उसळतो, दंगल उसळते. याला काय म्हणायचं? शे घडवतंय कोण, कशासाठी? जर आपल्याला बाबरीची पुनरावृत्ती करायची आणि बाबरीची पुनरावृत्ती म्हणून औरंगजेबाची जर कबर जी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे ते पाडायचे असेल तर त्यातून आपण काय सिद्ध करणार आहोत?
जेव्हा आपण संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर खोदायचा विचार करतो तेव्हा थोडं इतिहासाचे चार पानं जर उलगडून पाहिले तर आपल्या लक्षात येईल की औरंगजेबाचा खून करून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची कबर प्रतापगडाच्या पायथ्याला का बांधली? हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट, जर आपल्याला मुघलकालीन वास्तू नष्ट करायच्या असतील तर आपल्याला किती वर्ष लागतील याच्यावर राजकारण करायला? बाकी समाजाचं काही घेणं देणं नाही. हिंदू मुस्लिम वाद लावायचे, दंगली घडवायच्या, शी मस्जिद पाड, ते कबर खोद, असं जर करायचं झालं तर मग दिल्लीचा लाल किल्लाही औरंगजेबानंच बांधलेला आहे, आग्र्याचा ताजमहलही तोच आहे. मग अशा जर मुघलकालीन वास्तू पाडायच्या असतील तर या देशामध्ये ऐक्य कसं राहणार? हिंदू मुस्लिम ऐक्य ठेवायचं नाही का? हा त्यातून पडलेला प्रश्न आहे. आणि जर आपल्याला छत्रपती शिवरायांचा इतिहास समजून घ्यायचा असेल, पुढच्या पिढीला तो इतिहास साक्षात ऐकवायचा असेल किंवा त्यांना वाचायचा असेल तरी या कबरीची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. कारण ते थडगं जर आज आपण काढून टाकलं तर छत्रपती शौर्य दिसणार आहे का तुम्हाला? आणि तेच थडगं जर इथं राहिलं तर आपण सांगू की आमच्या मराठ्यांनी जो आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य अवघ्या काही महिन्यामध्ये गिळंकृत करायला आलेला होता, पण त्याला 29 वर्ष वयाची 8 वर्ष, 8 ते 9 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला झुलवत ठेवलं. त्याच्यानंतर तारा राणी, छत्रपती राजारामराजे आणि त्यांच्याही मृत्यूनंतर संताजी धनाजीसारख्या मराठ्यांनी त्याची कबर याच मातीत खोदली. ती कशासाठी? शे खरं आपल्या इतिहासाचा पराक्रम आहे, आपल्या मराठ्यांची वीरगाथा आहे. आणि तो इतिहास पुसण्याचा काही स्वतःला हिंदूवादी म्हणत असलेल्या संघटना करत असतील तर याच्या एवढी खेदाची बाब नाही. जर या हिंदुत्ववादी संघटना एवढ्या उतावीळ होऊन औरंगजेबाची कबर पाडत असतील, त्यांना एवढा त्याचा अपमान वाटत असेल तर त्यांनी राहुल सोलापूरकराची कबर बांधावी, प्रशांत कोरटकराची बांधावी. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत छत्रपतींचा अपमान केला आहे त्यावर हे ब्रशब्द का बोलायला तयार नाहीत?
तेव्हा प्रश्न पडतो, या कबरी खोदण्याहून आणि दंगली घडवण्याहून मोठ्यांचं काही होत नाही, मध्यमांचं काही होत नाही, पण जे सामान्य कुटुंबातली लेकरं आहेत, जे सामान्य कुटुंब आहेत, ज्यांचा रोजीरोटीवर व व्यवसायावर उपजीविका असते, त्यांचं काय होणार आहे? सध्या होळीचे सण आहेत, गुढीपाडवा आहे, वसंतोत्सव आहे, रमजानचा महिना आहे. या सणासुदीच्या काळामध्ये गोरगरिबाच्या हाताला काम मिळतं, यातून त्यांचं आर्थिक उन्नती होते. तर त्यांना उपाशी ठेवायचे का? त्यांची उन्नती बंद करायची आहे का? तेव्हा सरकारनं याच्या खोलात जाऊन विचार करायला हवा की आपल्या राज्यामध्ये शी अराजकता, शी गुंडगिरी का घडते? बीडच्या मसाजोगचं प्रकरण असेल, बदलापूरची घटना असेल, स्वारगेटचं प्रकरण असेल, शिवशाही बसचं प्रकरण असेल, शी काय गुंडागर्दी आहे? तिकडे लक्ष द्यायला वेळ नाही का? त्याच्यावर चर्चा का घडत नाहीत विधानसभेमध्ये? नेमका औरंगजेबाची कबर पाडण्यावरूनच का? अरे, आपण सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळेस प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तेव्हा मुस्लिमसुद्धा आपले बांधव आहेत याचा विसर पडता कामा नये. जो भारतीय मुसलमान आहे तो कधीही औरंगजेबाचं समर्थन करणारा नाही आहे, कारण ते भारतामध्ये राहतात, त्यांना छत्रपतीचा अभिमान आहे. काही बोटावर मोजके इतके मुंडके असतीलही, तर त्यांच्यामुळं सर्व समाजाला वेठीस धरणं कितपत योग्य आहे? तेव्हा या राज्यामध्ये हे कबरीवरचे वाद, हे मटणावरचे वाद हे व्हायला नकोत आणि सर्व राज्य, सर्व देश एक सुखानं, गुण्या गोविंदानं या राज्यामध्ये नांदला पाहिजे, याला सरकारची प्रायोरिटी पाहिजे, एवढीच विनंती. मित्र हो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? जर पटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तोवर जय जिजाऊ.